विविध रंगी पारंपरिक पोशाख, त्याला साजेल असे दागदागिने, सोबतच बेटी बचाव बेटी पढाव, मुली आणि महिला संरक्षण यासह विविध सामाजिक संदेश देत कोल्हापुरातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांनी यंदाही नवदुर्गा बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीत 350 महिलांनी सहभागी होत नारी शक्तीचं दर्शन घडवलं. संसार सांभाळत नोकरी आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या महिलांना नवरात्र उत्सव म्हणजे उत्साहाची पर्वणी असते. दरवर्षी नवरात्र उत्सव काळात अशा विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिला एकत्र येतात. पारंपरिक वेशभूषेत हम भी किसी से कम नहीं हे सिद्ध करत बाईक रॅली काढतात. यंदाही शाही दसरा महोत्सवानिमित्त विविध क्षेत्रातील 350 महिला एकत्र आल्या. त्यामध्ये पोलीस, पत्रकार, डॉक्टर, वकील, नर्स, तहसील कर्मचारी, शिक्षण क्षेत्र, अग्निशमन दल, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रात तसंच बचत गटात काम करणाऱ्या महिलांचा सहभाग होता. दसरा चौकात निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर रॅलीला सुरुवात झाली. या शोभायात्रेत स्त्री शक्तीचा जागर झाला. 350 महिलांनी दुचाकीवरून बिंदू चौक, शिवाजी चौक, भवानी मंडप, उमा टॉकीज, परीख पूल, ताराराणी चौक, दसरा चौक मार्गावरून विविध संदेश देत रॅली काढली. यामध्ये जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, तहसीलदार सैपन नदाफ, नायब तहसीलदार नितीन धापसे पाटील, माहिती अधिकारी वृषाली पाटील, ॲडव्होकेट सुप्रिया दळवी यांच्यासह मान्यवरांचा समावेश होता.